सध्या भारत पाकिस्तानमध्ये युद्ध सुरू आहे. या युद्धाच्या काळामध्ये तुम्ही आम्ही सध्या चिंतेत आहोत. मात्र ह्या चिंतेमध्ये देखील तुम्हाला काही गोष्टी नागरिक म्हणून करणं गरजेचं आहे. या कोणत्या गोष्टी आहेत ते आता आपण जाणून घेणार आहोत.
सध्या देशामध्ये भारत आणि पाकिस्तानमध्ये निर्माण झालेल्या तणावाच्या पार्श्वभूमीवर प्रत्येक नागरिकाच्या मनात पाकिस्तानबद्दल चीड आहे. मात्र नागरिक म्हणून आपल्या देखील काही जबाबदाऱ्या आहेत, त्या देखील आपण पार पाडणं गरजेचं आहे. युद्धाच्या काळात आपली आणि आपल्या कुटुंबाची काळजी करणं गरजेचं आहे. युद्धकाळात कशी काळजी घ्यावी याची माहिती करून घेण्याची प्रत्येक भारतीयाला गरज आहे. हवाई हल्ल्यांपासून संरक्षणासाठी बंकर, तळघर किंवा मजबूत इमारतीत आश्रय घ्या. घरात सुरक्षित खोली तयार करा. शक्य असल्यास शत्रूच्या नजरेत येणं टाळा. कपड्यांवर चमकदार रंग टाळा. ओळखपत्र, पासपोर्ट यासारखी कागदपत्र जवळ ठेवा. महत्त्वाची कागदपत्र सुरक्षित ठिकाणी ठेवा. घरातील व्यक्तीला असलेल्या आजाराची माहिती स्थानिक डॉक्टर किंवा नातेवाईकांना सांगून ठेवा. घरातील रुग्णांची औषधं आणि आरोग्याचे अहवाल अपडेट करा. मुलांची आणि वृद्धांची विशेष काळजी घ्या. गरजेची औषधं, आहार याचं नियोजन करा. मानसिक आणि शारीरिक आरोग्य सांभाळणं आवश्यक आहे. शांत रहा, घाबरू नका. योग, ध्यान किंवा प्रार्थना यामुळे मानसिक स्थैर्य राहण्यास मदत होते. किरकोळ जखमांसाठी उपचार करण्याचं प्रशिक्षण घ्या. शेजारी आणि स्थानिक समुदायासह एकमेकांना मदत करा. पाळीव प्राण्यांसाठीही अन्न पाण्याची व्यवस्था करा. कुटुंबातील सदस्यांसाठी संदेशवहनाची योजना तयार करा. आपत्कालीन संपर्क क्रमांक लक्षात ठेवा. अलर्ट ऐका. सायरन अथवा सरकारी प्रसारमाध्यमांद्वारे मिळणाऱ्या सूचना पाळा. सरकारी आदेशानुसार सुरक्षित ठिकाणी स्थलांतर करा. अफवांवर विश्वास ठेवू नका. माहितीच्या अधिकृत स्रोतांवर विश्वास ठेवा. सुरक्षा यंत्रणा, स्थानिक पोलीस, लष्कराच्या सूचनांचं पालन करा. अन्न, पाणी, प्रथमोपचार साहित्य, टॉर्च, बॅटरी, रेडिओ, औषधं यांचा साठा घरात करून ठेवा. बिस्किटं, ड्रायफ्रुट्स, पॅकेज फूड आणि बाटलीबंद पाणी साठवून ठेवा. पाणी आणि अन्नाचा काटकसरीनं वापर करा. पाणी शुद्ध करून प्या. पाणवठ्याचं रक्षण करा. पाण्याच्या स्रोतांवर हल्ला होऊ देऊ नका.
खिडक्या आणि दरवाजांपासून दूर राहा. जमिनीवर झोपा आणि डोक्याला संरक्षण द्या. लिफ्टऐवजी पायऱ्यांचा उपयोग करा. रात्रीच्या वेळी लाईट्स बंद ठेवा किंवा पडदे लावा. पडद्यामुळे तुमच्या घराला लक्ष्य करणं कठीण होईल. बॅटरी बचतीसाठी मोबाईलचा मर्यादित वापर करा. ऑफलाईन नकाशे डाउनलोड करून ठेवा. अज्ञात वस्तूंना हात लावू नका. बॉम्ब किंवा माइन्स असू शकतात. युद्धानंतरही माइन्स किंवा अवशेष धोकादायक असू शकतात. सायबर सुरक्षा, हॅकिंग किंवा फिशिंगपासून सावध रहा. संशयास्पद लिंक्सवर क्लिक करू नका. युद्धाच्या काळात सरकारकडून उपाययोजना करण्यात येतात. यासाठीच्या युद्धाभ्यास किंवा मॉक ड्रिल्समध्ये सहभागी होऊन तयारी करण्याची गरज आहे. युद्धकाळात परिस्थिती बदलत राहते, त्यामुळे नेहमी ताज्या सरकारी सूचनांवर अवलंबून राहा. आपत्कालीन परिस्थितीत शांतता आणि सावधगिरी बाळगा. थोडक्यात, युद्ध सीमेवर सुरू जरी असलं तरी युद्धाच्या झळा तिथल्या नागरिकांनाही बसत असतात. त्यामुळे या काळात एक जबाबदार नागरिक म्हणून आपली जबाबदारी पाळणं गरजेचं आहे. शिवाजी काळे, Pudhari News, नवी दिल्ली.